Kala Darpan News.
46 कोटी पाणी योजना टेंडर प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने रिटेंडर करावी, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांची मागणी. हुपरी नगर परिषद ही लोकलढ्यामधून अस्तित्वात आलेली नगर परिषद आहे. सध्या हुपरी नगर परिषद आता वेगळ्याच कारणामुळे चर्चेत येत आहे. टक्केवारीचे ग्रहण ग्रामपंचायत पासून नगर परिषदेपर्यंत सुटले नाही. आता हे प्रकरण परत एकदा चव्हाट्यावर आल्याने हुपरीकरांसाठी चिंतेचा विषय बनला आहे. काही मुठभर लोकांच्या फायद्यासाठी नगर परिषदेची व गावाची बदनामी होत आहे. विकास कामे आम्ही मंजूर करून आणली आहेत, ती आमच्याच मर्जीतल्या ठेकेदारांना मिळावी यासाठी नगर परिषदेमधील अधिकारी व एजंट सक्रिय झाले आहेत. त्यांच्यामुळे सरकारचे व गावाचे मोठे नुकसान होणार आहे. काही दिवसांपूर्वी हुपरी शहरासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत हुपरी शहरासाठी नवीन पाणी पुरवठा 46 कोटी रुपयांची योजना मंजूर केली आहे. सदर योजनेचे हुपरी नगर परिषद दिनांक 4 मार्च 2024 रोजी ई टेंडर निविदा प्रसिद्ध केली होती. पण सदर टेंडर प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने न झाल्यामुळे, टेंडर प्रक्रिया ही मॅनेज करून केली असल्यामुळे अनेक ठेकेदारांना यामध्ये भाग घेता येऊ नये यासाठी त्या ठेकेदारांच्यावर राजकीय दबाव आणला गेला व तीनच मॅनेज ठेकेदारांना या टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेण्यास सांगितले. स्पर्धक नसल्यामुळे मूड कॉस्टलाच टेंडर ओपन होण्याची भीती आहे. यामुळे शासनाच्या व नगर परिषदेच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. या टेंडर प्रक्रियेमध्ये अनेक ठेकेदारांनी भाग घेतला असता तर कोट्यावधी रुपयांचा गावाचा फायदा झाला असता. वैयक्तिक स्वार्थासाठी ही स्पर्धा होऊ दिली गेली नाही व आपल्या मर्जीतल्या लोकांना टेंडर मिळावे यासाठी सदर टेंडर प्रक्रियेमध्ये जिओ टॅगची अट घालण्यात आली होती. त्याची कुठलीही पूर्व परवानगी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून घेतलेली नव्हती. ऑनलाईन ई टेंडर करत असताना कुठूनही कुणालाही सहज टेंडर भरता यावे यासाठी ही ऑनलाईन ई टेंडर पद्धत असताना जिओ टॅगची अट घातली म्हणजे हा संशयास्पद व हेतू पुरस्सर टेंडर मॅनेज करण्याच्या हेतूने जिओ टॅगची अट घालण्यात आली होती. पाणीपुरवठा अभियंता व मुख्य अधिकारी तसेच तत्कालीन सत्ताधारी यांच्या संगनमताने टेंडर मॅनेज प्रक्रिया पार पडली आहे. यामुळे यामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होणार आहे. तर सदरची टेंडर प्रक्रिया तात्काळ रद्द करण्यात यावी. जिओ टॅगची अट न घालता व पारदर्शक पद्धतीने नवीन टेंडर प्रक्रियेमधून रिटेंडर करण्यात यावे. भयमुक्त वातावरणात टेंडर प्रक्रिया पार पाडावी. तसेच मुख्याधिकारी व पाणीपुरवठा अभियंता यांची चौकशी करून तात्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूती यांनी दिला आहे. तसेच निवेदनाची दखल न घेता प्रशासनाने टेंडर ओपन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या व नगर परिषद कार्यालय हुपरी यांच्या दारामध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता गनिमी काव्याने उग्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे माननीय कलेक्टर यांना देण्यात आला आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी आमदार माननीय सुचित मिंचेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले, माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हांडे, तसेच विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक प्रमुख सुहास माने, संजय पाटील, कृष्णांत हलसवडे, विशाल पाटील, संदीप भडारे, वैभव लायकर, नितीन काटकर, टब्बू रावण, सुनील सांगवडे, मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.